कुंभ राशी शत्रू तुमचे कधीच वाईट करू शकणार नाहीत जर तुम्ही खिशात ही एक गोष्ट ठेवली तर. येत्या अठ्ठेचाळीस तासात हे संकेत तुम्हाला नक्कीच मिळतील. कुंभ राशींच्या लोकांनी हे नीट ऐका, शत्रू तुमचे काहीच वाईट करू शकणार नाहीत, कारण तुम्ही आज मी सांगणार आहे ती वस्तू जर छोटीशी वस्तू आहे ती फक्त तुम्ही खिशात ठेवा. येत्या अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला या तीन संकेत मिळतील आणि कुंभ राशींच्या महत्त्वाच्या लोकांना यातून संरक्षण मिळेल. तर सावध राहा, इथे अठ्ठेचाळीस तासात खूप मोठे घटना घडणार आहे ज्या ऐकून तुमच्या डोळ्यात अश्रू येतील, कारण आजपर्यंत तुम्ही कधीही इतकी मोठी आनंदाची बातमी ऐकली नसेल. तर इथे अठ्ठेचाळीस तासात तुमच्या जीवनातील सर्व आनंद परत येईल. तुम्हाला तुमच्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही की तुमच्यासोबत हे काय सर्व घडते आहे. मित्रमैत्रिणींनो, आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ते तुम्ही लक्ष देऊन ऐका, कारण तुमच्या जीवनात फार मोठी घटना घडणार आहे. पण जर तुम्ही तुमच्या खिशात ही छोटीशी वस्तू ठेवली नाही तर तुमच्यासाठी ती घटना फार वाईट असेल. तर तिच्या रूपांतर चांगले करायचे असेल तर तुम्ही खिशात ही एक वस्तू ठेवा, तुमच्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तसेच तुम्हाला काही संकेत मिळतील जे देव तुम्हाला स्वतः देणार आहेत, ते आज तुम्हाला आम्ही या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कुंभ राशींच्या लोकांना सर्वप्रथम जे कोणी आई तुळजाभवानीचे खरे भक्त आहेत त्यांनी मनापासून आई राजा उदो उदो असे म्हणावे. तुमच्या जीवनात घडणाऱ्या घटनांवर तुमच्या कुलदैवत आणि कुलदेवतेचा आशीर्वाद असणार आहे, त्यामुळे तुमच्या आयुष्यातील त्रास आणि समस्यांचा शेवट होणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून तुमच्या जीवनात अडचणी येत होत्या, पण तुमच्या कुलदेवता आणि कुलदेवतेने तुम्हाला अनेक वेळा मोठ्या संकटातून बाहेर काढले आहे. त्यामुळे येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुमच्यासाठी फार महत्त्वाचे असे आहेत. त्यात तुम्हाला जे तीन संकेत मिळतील ते पाहिल्यानंतर तुमच्या अंगावर काटा येईल. तुमचे विरोधक आता किती प्रयत्न करू शकतात, तुमचे काही वाईट होणार नाही. त्यामुळे तुम्हाला काही गोष्टींची काळजी घ्यावी लागेल. या तीन गोष्टी सावधगिरीने बाळगा. आज मी तुम्हाला सांगणार आहे ते तुम्ही केल्यास तुमचे आयुष्य आनंदाने भरून जाईल. पैशांच्या बाबतीत सांगायचे झाल्यास येत्या अठ्ठेचाळीस तासात तुमच्यासाठी मोठ्या संधी येणार आहेत. तुमच्या पैशांच्या बाबत असलेल्या अडचणी दूर होणार आहेत. गेल्या कित्येक काळापासून तुम्ही खूप मेहनत घेत आहात, पण तुम्हाला अपेक्षित यश मिळत नव्हते.
आता तुमच्यासाठी यशाचे दरवाजे उघडणार आहेत. कुंभ राशींच्या लोकांनो, तुम्ही कितीही पैसा कमवत असला तरीही तो कुठेतरी खर्च होत होता, परंतु आता ते आता ते सर्व थांबणार आहे. या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा निघणार आहे. त्यामुळे तुम्ही फक्त तुमच्या खिशात मी सांगेल ती एक वस्तू, छोटीशी वस्तू आहे, ती ठेवायची आहे. ही वस्तू म्हणजे एक छोटीशी लवंग आहे. जर तुम्ही ही लवंग खिशात ठेवली तर तुमच्या जीवनात मोठे बदल होतील. तुम्ही जितका पैसा कमवला तो चारपट वाढेल. या उपायाबाबत बाबत एक गोष्ट लक्षात ठेवा की ही लवंग फक्त खिशात ठेवायची आहे, खायची नाही. कोणीही याबाबत जाणून घेऊ नये. सकाळी स्नान केल्यानंतर एक लवंग शांतपणे खिशात ठेवा आणि ती कोणालाही सांगू नका. तुम्ही पाहाल की तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होतील. कुंभ राशींच्या लोकांनो, तुमच्या विचारसरणीत बदल होईल. तुमच्या डोक्यामध्ये नवीन नवीन कल्पना येतील. त्यामुळे तुम्ही तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे रक्षण करू शकणार आहात. त्यामुळे तुम्ही या गोष्टींची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या यशाचा आणि आनंदाचा कोणालाही प्रचार करू नका. जोपर्यंत तुमचे कार्य पूर्ण होत नाही तोपर्यंत कोणालाही सांगू नका. अनेक लोक तुमच्या यशाची कथा ऐकून दीर्घ करू शकतात आणि तुमच्या मार्गात अडथळे आणू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे कोणतीही छोटीशी नकारात्मक घटना हलक्यात घेऊ नका. जर एखादे काम बनता बनता बिघडत असेल तर समजा की कोणीतरी तुमच्या विरोधात डाव खेळू शकते. त्यामुळे सतर्क राहा आणि योग्य ती खबरदारी घ्या. तसेच येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. तेच तुम्हाला धोका देतात. त्यांच्या गोड वागण्याकडे लक्ष देऊ नका. तुमच्या चांगुलपणाचा ते फायदा घेतात आणि तुम्हाला हानी पोहोचू शकतात. त्यामुळे तुम्ही कोणावरही विश्वास ठेवणे आधी त्याआधी विचार करा. तसेच कोणतेही नवीन कार्य सुरू करत असाल तर ते गुप्त ठेवा. कोणालाही कल्पना होऊ देऊ नका. जर तुमच्या योजनांची माहिती इतर लोकांना मिळाली तर ते तुमच्या मार्गात अडथळे आणण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे गुप्तपणे तुम्ही तुमचे कार्य करत राहा. तसेच तुम्ही आहाराकडे विशेष लक्ष द्या. बाहेरचे अन्न टाळा. तुमच्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घ्या. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या जीवनात काही मोठे बदल होणार आहेत. एखाद्या महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असेल तर त्यामध्ये घाई करू नका. संयम ठेवा आणि तुमच्या आयुष्यातील सकारात्मक बदलांचा अनुभव घ्या. योग्य संधीची वाट पाहत आहे. घाईघाईने काहीही करू नका, अन्यथा भविष्यात तुम्हाला नवीन सम समस्यांनी अडचणींचा सामना करावा लागू शकतो.
कोणतेही काम पूर्ण होण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे जेवढा वेळ लागतो तेवढेच मोठे आनंदाचे अनुभूती मिळते. त्यामुळे अनोळखी लोकांवर विश्वास ठेवू नका, तुम्हाला धोका वाढू शकतो. त्यामुळे तुमच्या चांगुलपणाचा फायदा घेऊ नका. अशा प्रकारे तुम्हाला सांगितलेल्या लवंगाचा उपाय तुम्ही करा आणि तुम्हाला येत्या अठ्ठेचाळीस तासात जे काही संकेत मिळतील त्या संकेतांवर तुम्ही ठरवून जा की तुमचा आता जीवनात, तुमच्या बी जीवनात परिणाम होणार आहे, तुमच्या जीवनात बदल होणार आहे. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.